नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावीच्या सामान्य विज्ञान विषयातील विश्वाचे अंतरंग हा पाठ अभ्यासणार आहोत. हा पाठ अभ्यासल्यानंतर पुढील अध्ययन निष्पत्ती साध्य होण्यास मदत होईल. चला तर पाहूया विश्वाचे अंतरंग. आकाशगंगा. सर्वसाधारणपणे निरभ्र व काळोख्या रात्री आकाशामध्ये दक्षिणोत्तर पसरलेला तारकांनी भरलेला एक पांढरा धुरकट पट्टा तुम्हाला दिसेल. हीच आपली आकाशगंगा होय. ती मंदाकिनी नावानेही ओळखली जाते. दीर्घिका. असंख्य तारे व त्यांच्या ग्रहमालिका यांच्या समूहास दीर्घिका म्हणतात. आपली सूर्यमाला ज्या दीर्घिकेत आहे तिला आकाशगंगा म्हणतात. आपली आकाशगंगा ज्या दीर्घिकांच्या समूहामध्ये आहे त्या समूहाला स्थानिक दीर्घिका समूह म्हणतात. विश्वात अशा अनेक दीर्घिका आहेत. दीर्घिकांचे प्रकार. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दीर्घिकांचे वेगवेगळे आकार दिसत आहेत. आकारावरून दीर्घिकांचे पुढील प्रकार पडतात: सर्पिलाकार, लंबवर्तुळाकार, अवरुद्ध चक्राकार व अनियमित दीर्घिका. खगोलीय वस्तू. आकाशगंगेमध्ये आपल्या सूर्यापेक्षा लहान तसेच आकाराने हजारो पट मोठे तारे, तारकागुच्छ, तेजोमेघ, वायूचे ढग, धुळीचे ढग, मृत तारे, नवीन जन्माला आलेले तारे अशा अनेक खगोलीय वस्तू आहेत. देवयानी दीर्घिका. आपल्या आकाशगंगेच्या जवळ असलेली दुसरी दीर्घिका देवयानी या नावाने ओळखली जाते. देवयानी दीर्घिका ही सर्पिलाकार आकाराची दीर्घिका आहे. ती देवयानी तारकासमूहात आहे. विश्व. असंख्य दीर्घिका, त्यामधील अवकाश आणि ऊर्जा यांचा समावेश विश्वात होतो. हबल दुर्बीण. एडविन हबल या वैज्ञानिकाने आपल्या आकाशगंगेच्या बाहेर इतर अनेक दीर्घिका असल्याचे स्पष्ट केले. नासा या अमेरिकन संस्थेने एकोणीसशे नव्वदमध्ये हबल ही दुर्बीण पृथ्वीच्या कक्षेत सोडली. ताऱ्यांचा शोध घेणे, प्रकाशचित्रे घेणे व वर्णपट मिळवण्याचे काम त्यामुळे सोपे झाले आहे. तारे. रात्रीच्या निरभ्र आकाशात लुकलुकणारे हजारो तारे आपल्या आकाशगंगेचेच घटक आहेत. आपल्याला दिसणाऱ्या ताऱ्यांपैकी काही तारे तेजस्वी असतात तर काही तारे अंधुक असतात. निळे, पांढरे, पिवळे, तांबूस असे विविध रंगांचे तारे आकाशामध्ये पाहायला मिळतात. तसेच स्वतःचे तेज बदलणारे तारेही आकाशामध्ये आहेत. प्रामुख्याने धुलीकण आणि वायू यांचा महाप्रचंड तेजोमेघ हे ताऱ्यांचे जन्मस्थान आहे.
ताऱ्यांचे प्रकार. सूर्यसदृश तारे, तांबडे राक्षसी तारे, महाराक्षसी तारे, जोड तारे, रूपविकारी तारे हे ताऱ्यांचे प्रमुख प्रकार आहेत. सूर्यमाला. सूर्यमालेत सूर्य, ग्रह, लघुग्रह, धूमकेतू, उल्का यांचा समावेश होतो. सूर्यमालेतील बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे ग्रह सहजासहजी पाहता येतात. सूर्य. सूर्यमालेच्या केंद्रस्थानी असलेला सूर्य पिवळ्या रंगाचा तारा आहे. सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान सुमारे सहा हजार डिग्री सेल्सिअस इतके आहे. सूर्य आकाराने एवढा मोठा आहे की त्यामध्ये पृथ्वी एवढे तेरा लाख ग्रह सहज सामावू शकतील. सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळेच सूर्यमालेतील खगोलीय वस्तू त्याच्याभोवती फिरतात. सूर्याचा व्यास साधारणतः तेरा लाख ब्याण्णव हजार किलोमीटर आहे. बुध. बुध सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. सूर्यापासून दूर असताना पृथ्वीवरून फक्त सकाळी आणि संध्याकाळी तो दिसतो. या ग्रहावरती उल्कापातामुळे निर्माण झालेले खड्डे पाहायला मिळतात. हा सर्वात वेगवान ग्रह आहे. शुक्र. सूर्यमालेतील शुक्र सर्वात तेजस्वी ग्रह आहे. सामान्यतः सूर्योदयाच्या आधी पूर्व दिशेस व सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेस तो पाहावयास मिळतो. शुक्र स्वतःभोवती पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो. पृथ्वी. पृथ्वी सूर्यमालेतील तिसरा ग्रह आहे. पृथ्वीशिवाय इतर कुठल्याही ग्रहावर जीवसृष्टी नाही. पृथ्वी स्वतः चुंबक असल्याने पृथ्वीभोवती चुंबकीय क्षेत्र आहे. या चुंबकीय क्षेत्रामुळेच सूर्यापासून येणारे हानिकारक किरण पृथ्वीच्या ध्रुवीय क्षेत्राकडे वळतात. मंगळ. मंगळ हा सूर्यमालेतील चौथा ग्रह आहे. मंगळावरील मातीत लोह असल्याने त्याचा रंग लालसर दिसतो, म्हणून त्याला लाल ग्रह असेही म्हणतात. मंगळ ग्रहावर सूर्यमालेतील सर्वात उंच व लांब पर्वत ऑलिम्पस मॉन्स हा आहे. गुरु. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह म्हणजे गुरु. गुरुमध्ये सुमारे एक हजार तीनशे सत्त्याण्णव पृथ्वीगोल सहज मावतील इतका तो मोठा आहे. गुरुग्रह आकाराने प्रचंड असून सुद्धा स्वतःभोवती फार वेगाने फिरतो. गुरुग्रहावर सतत प्रचंड वादळे होत असल्याने त्यास वादळी ग्रह असे सुद्धा म्हटले जाते. गुरुनंतर येणारा ग्रह आहे तो म्हणजे शनी. हा सूर्यमालेतील सहावा ग्रह व गुरुग्रहानंतर सर्वात मोठा ग्रह आहे. शनी एक वैशिष्ट्यपूर्ण ग्रह आहे, कारण त्याच्याभोवती कडे आहेत. त्याचे वस्तुमान पृथ्वीच्या पंच्याण्णव पट असतानाही त्याची घनता कमी आहे. समजा एका मोठ्या समुद्रामध्ये जर शनी ग्रह टाकला तर तो चक्क तरंगू शकेल.
शनीनंतर येणारा ग्रह आहे तो म्हणजे युरेनस. युरेनस हा सूर्यमालेतील सातवा ग्रह आहे. या ग्रहाला दुर्बिणीशिवाय पाहता येत नाही. युरेनस ग्रहाचा आस खूप कललेला असल्याने तो घरंगळत चालल्यासारखा दिसतो. त्यानंतर येणारा ग्रह आहे नेपच्यून. नेपच्यून हा सूर्यमालेतील आठवा ग्रह आहे. नेपच्यूनवरील एक ऋतू सुमारे एक्केचाळीस वर्षांचा असतो. या ग्रहावर अतिशय वेगवान वारेसुद्धा वाहतात. उपग्रह. सूर्याभोवती स्वतंत्रपणे न फिरता विशिष्ट ग्रहांभोवती फिरणाऱ्या खगोलीय वस्तूंना उपग्रह म्हणतात. ग्रहांसारखे उपग्रहसुद्धा स्वतःच्या अक्षाभोवती फिरतात. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे. त्याच्यावर वातावरण नाही. चंद्राचा परिवलन काळ हा सत्तावीस पूर्णांक तीन दिवस आहे. बुध आणि शुक्र यांच्याशिवाय अन्य ग्रहांना उपग्रह आहेत. गुरुग्रहाभोवती नव्वदहून अधिक उपग्रह फिरतात. लघुग्रह. सूर्यमालेतील ग्रहांच्या निर्मितीच्या वेळेस ग्रह बनण्यास निष्फळ ठरलेल्या लहान खडकांना लघुग्रह म्हणतात. मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या दरम्यान लघुग्रहांचा पट्टा निर्माण झाला आहे. सर्व लघुग्रह हे सूर्याभोवती परिभ्रमण करतात. बटुग्रह. सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारी लहान आकाराची खगोलीय वस्तू म्हणजे बटुग्रह होय. प्लुटोसारख्या खगोलीय वस्तूचा बटुग्रहात समावेश होतो. प्लुटोला सूर्याभोवती फेरी मारण्यास दोनशे अठ्ठेचाळीस वर्ष लागतात, तर परिवलनास म्हणजे स्वतःभोवती एक फेरी मारण्यास सहा पूर्णांक अडतीस दिवस लागतात. धूमकेतू. धूमकेतू म्हणजे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणारे अश्निगोल होय. धूमकेतू हे धूळ व बर्फ यांपासून तयार झालेले असून आपल्या सूर्यमालेचा एक घटक आहे. उल्का. आपल्याला कधीकधी आकाशातून एखादा तारा तुटून पडताना दिसतो. या घटनेला उल्कापात म्हणतात. काही वेळेस उल्का पूर्णतः न जळता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडतात. महाराष्ट्रातील लोणार सरोवर अशाच अश्नी आघाताने तयार झाले आहे. आपण काय शिकलो? विश्वामध्ये असंख्य दीर्घिका आहेत. सूर्यमाला, विविध तारकासमूह हे आकाशगंगेचे भाग आहेत. सूर्याप्रमाणे विविध प्रकारचे तारे आकाशगंगेत पाहायला मिळतात. सूर्यमालेतील विविध ग्रह वैशिष्ट्यपूर्ण असून काहींना चंद्र आहेत तर काहींना नाहीत. धूमकेतूची रचना वैशिष्ट्यपूर्ण असून त्यामध्ये बदल होत असतात. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.